गीतामध्ये श्रीकृष्ण भगवान म्हणाले होते, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा अर्थ असा की तुम्ही निस्वार्थ भावाने तुमचं कर्म करत जाला, पुढे जे येणारी वस्तू आहे तुमच्याजवळ तुमच्या विचारापेक्षाही चांगली तुम्हाला मिळेल. तुम्हाला त्याचं फळ जे मिळेल ना ते अनएक्सपेक्टेड असेल. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करते तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं तुम्ही टायटल वाचलंच असेल तर तुम्हाला आयडिया असेल, पण त्याआधी मी तुम्हाला काही सांगू इच्छित आहे. अजमेरा फॅशनमध्ये आम्ही वुमन एम्पॉवरमेंटला सगळ्यात जास्त प्रोत्साहित करत असतो. येणाऱ्या ज्या आमच्याजवळ फिमेल कस्टमर्स असतात ना, त्यांना आम्ही प्रोत्साहित करत असतो त्यांच्या लाईफमध्ये पुढे जाण्यासाठी, बिझनेसमध्ये म्हणतात ना एक डेंट पाडण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहित करत असतो. म्हणून तुम्ही एक फिमेल आहेत, काही फरक नाही पडत तुम्ही मोठ्या शहरात राहतात किंवा लहान अशा गावखेड्यात तुम्ही राहत असतात, काहीच फरक नाही पडत. पण तुमच्या मनात इच्छा आहे की तुम्हाला बिझनेस करायचा आहे, स्वतःचा कपड्यांचा बिझनेस करायचा आहे. का कपड्यांचा बिझनेस? कारण की सगळ्यात पहिलं पॉईंट, या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट कमी आहे. बाकीच्या बिझनेसच्या तुलनापेक्षा लाखो करोडो रुपये इन्व्हेस्ट करून लोक त्यांचा बिझनेस सुरू करत असतात, तेही रिस्कवर. पुढचं, ज्या वस्तूमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करतात म्हणजे कपडे, त्याची कोणत्या प्रकारची एक्सपायरी डेट नाही आहे. तिसरं, हा जो बिझनेस आहे ना बाकी बिझनेसपेक्षा याचे ग्रो करण्याची याची सक्सेस रेट सगळ्यात जास्त आहे, कारण की कन्झ्युमरची संख्या एवढी जास्त आहे, हजारो लोक हा बिझनेस करत आहेत. आणि एक गोष्ट तुम्ही नोट केली असेल की हजारो लोक प्रॉफिटही करत आहेत, बिझनेस ग्रो पण करत आहेत आणि तुम्हीही हा बिझनेस करू शकतात, कारण की कन्झ्युमरची संख्या एवढी जास्त आहे. म्हणून तुम्ही एक लेडीज आहेत, तुम्ही एक महिला आहे, तुम्ही घरी बसून घरी बसून नाही सांगू शकत, तुम्ही एक हाऊसवाईफ आहे, तेही खूप मोठं काम असतं, घर सांभाळणं, लेकरांना सांभाळणं, घरची सगळी जबाबदारी सांभाळणं, ते खूप मोठं काम असतं. आणि तुम्ही जर ह्या वस्तू मेंटेन करू शकतात, तुम्ही एक भाजीवाल्याशी मोलभाव करू शकतात ना, याचा अर्थ तुम्ही ह्या बिझनेससाठी एलिजिबल आहे, तुम्ही हा बिझनेस करू शकतात. म्हणून कधी तुम्ही विचार केला असेल की मला स्वतःच्या पायावर उभं राहून काही करायचं आहे, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. हे चॅनल तुमच्यासाठी आहेत आणि आम्ही तुमच्यासाठी इथे बसलेलो आहोत. म्हणून जरूर एकदा तुम्ही विचार करा या गोष्टीवर की मला करायचं आहे. आणि जर तुम्ही एक मेल पर्सनॅलिटी आहेत, तुम्ही जॉब करत आहेत कुठे, कारण की तुम्ही आतापर्यंतची पर्यंतची जी लाईफ जगत आलेले आहेत त्या लाईफमध्ये मान्य करते की तुम्हाला काही ना काही काम करणं गरजेचं आहे, तेव्हा जाऊन तुम्ही तुमची लाईफ कंटिन्यू कराल. आणि तुमच्यासाठी हे पॉसिबल नाही आहे की हातातली जॉब सोडून एक बिझनेस सुरू करणं. तर तुम्ही काय करू शकतात, यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे. जास्त नाही, पंचवीस ते तीस हजार रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करा सुरूमध्ये. हो, जास्त नाही, लोक लाखो रुपये इन्व्हेस्ट करतात. तुम्ही घरून बिझनेस करत आहात, पंचवीस ते तीस हजार रुपये इन्व्हेस्ट करा आणि त्यामध्ये तुम्ही जॉब नका सोडू हातातून. तुमच्या घरातल्या ज्या लेडीज आहेत, तुमच्या आई, तुमच्या बहीण किंवा तुमच्या वाईफ, त्यांना तुम्ही हा बिझनेस सुरू करून देऊ शकतात. कारण की आपल्या इंडियन लेडीज ज्या असतात ना, त्यांची कम्युनिकेशन स्किल्सच्या जबाबच नाही. एकदम चांगली कम्युनिकेशन स्किल्स आणि आपली ओळखाण एवढी असते, आपली ओळख एवढी असते एकमेकांशी की अजून जास्त आपल्याला बेनिफिट होत असतो. तुम्ही एक गावात आहेत, लहानशा खेड्यात आहेत किंवा तुम्ही शहरात आहेत, पण जर तुमच्या मनात काही आहे ना करण्यासारखं, मला करायचं आहे, मला कपड्याचा बिझनेस करायचा आहे, तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना तीही अजिबात दाबायला विसरू नका. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा जो बिझनेस आहे ना एकदम रिस्क फ्री बिझनेस आहे. आणि आपण का हा बिझनेस करायला पाहिजे, कारण की तुम्ही समजा तुम्ही घरून जर करत आहात तर बेनिफिशियल आहे, कारण की आपली ओळख चांगली असते. आजूबाजूवाल्यांना माहिती पडलं की तुमच्याजवळ वस्तू मिळते, काही कमी भावात मिळते आणि स्वस्त मिळते. बाजारपेठात गेलं तर त्या ठिकाणी शायद महाग मिळू शकते. म्हणून तुमच्याजवळ वस्तू मिळत आहे तर तुमच्याजवळ लोकांची येण्याची, पर्चेसिंग करण्याची संभावना खूप जास्त असते. म्हणून हा तुमच्यासाठी एक प्लस पॉईंट आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की तुम्ही जर सुरू केलं तर तुम्ही करू शकता, पण म्हणतात ना, स्टार्ट is always hard. सुरू करणं हे सगळ्यात जास्त कठीण असतं. म्हणून आणि एकदा जर सुरू झालं ना मित्रांनो, मग ती गाडी बसते आपली, आज आपोआप चालते, आपल्याला रस्ता दिसत जातो आणि आपण अजून पुढे चालत जातो. आता चला ह्या ठिकाणी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, ती म्हणजे अशी की समजा तुम्ही आता एकदम अंधार झाले, एकदम अर्धी रात्र आहे आणि तुम्हाला इथून पाचशे किलोमीटर दूर कोणत्या गावाला जायचं आहे गाडी चालवून, पण तुमच्या मनात हा प्रश्न आला की मला पाचशे किलोमीटर दूर जायचं आहे, अंधारी रात्र आहे, रस्त्यात लाईट नाही आहे आणि मला जे उजाड दिसत आहे, मला जो रस्ता दिसत आहे तो फक्त दहा फूटचा आहे. कारण की जर तुम्ही गाडी चालू केली त्याचा प्रकाश एवढ्यापर्यंत पडतो, त्याच्या हेडलाईटचा उजाड जे आहे तेवढ्यापर्यंत पडतं. तुम्ही तिथे थांबाल की नाही, मला जायचं पाचशे किलोमीटर आहे आणि मला फक्त दहा फूटची वस्तू दिसत आहे? नाही ना, तुम्ही दहा फूट पुढे जाल तर तुम्हाला पुढचे दहा फूटचा रस्ता दिसेल, अजून दहा फूट पुढे जाल तर अजून पुढचा रस्ता दिसेल. अशा प्रकारे मित्रांनो हा बिझनेसही आहे सेम टू सेम. सुरुवातीला तुम्हाला भीती वाटू शकते की काय कसं कसं काय आणि कसं होईल, कशा प्रकारे होईल, होईल की नाही होणार, अजून खूप सगळे प्रश्न. ह्युमन मेंटॅलिटी आहे, म्हणतात ना अडचण तर येणारच आहे, पण या अडचणीतून बाहेर कशा प्रकारे पडायचं ते तुमच्यावर आहे. म्हणून एकदा तुम्ही स्टेप घ्या, पुढे जा. आम्ही तुमच्यासाठी हमेशा बसलेलो आहोत. आणि जसं मी सांगितलं, आम्ही वुमन एम्पॉवरमेंटवर हमेशा फोकस करत असतो, त्यांना प्रोत्साहन करत असतो की तुम्ही तुमच्या जीवनात कशा प्रकारे पुढे जाऊ शकता. आणि हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे की तुम्ही जर कपड्याचा बिझनेस करू इच्छित आहात, एक सरळ मॅन्युफॅक्चररकडून जर तुम्ही वस्तू घेत आहात तर तुम्हाला कमीत कमी भावात या वस्तू मिळतील. आणि अजमेरा फॅशनमध्ये एक रिटेलरला ज्या वस्तूची गरज आहे ना त्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळत असतात. Sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून भरपूर काही वस्तू. एक रिटेलरला ज्या वस्तूची गरज आहे त्या सगळ्या आहेत. हा एक प्लस पॉईंट तुमच्यासाठी आहे. म्हणून ॲक्शन घ्या, फ्री नका बसू. तुम्ही हाऊसवाईफ आहेत, घरचे कामं करतात, तुम्हाला लेकरं आहेत, लहान मुलं आहेत आणि सगळे कामं झाल्यानंतर तुमच्याजवळ जे दोन चार पाच घंटे उरतात ना, तेवढ्या टाईममध्ये तुम्ही तुमचं करिअर बनवू शकता. तुम्हाला अगोदर टाईम नाही मिळाला, पण तुम्हाला आता वेळ मिळत आहे, एक ऑपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी. कारण की कोरोना कालमध्ये खूप सगळ्या लोकांनी त्यांच्या जॉब गेलेला आहे. तुम्ही जर यंग आहात तर तुम्हाला आयडिया असेल की खूप सगळ्या लोकांची जॉब गेली आणि ज्यांची जॉब आहे त्यांना अनपेड लीव्हवर पाठवलेलं आहे. अनपेड लीव्ह म्हणजे सुट्ट्या तर दिलेल्या आहेत, पण त्या सुट्ट्यांमध्ये त्यांना पगार नाही मिळणार. म्हणून कोरोना काळ संपला, हा टाईम गेला ना, कारण की ह्या वेळेमध्ये सगळे शून्यावर आले आहेत, सगळे परत सुरू करणार आहेत. त्यासोबत तुम्हीही करू शकतात. एक तुमची ना लाईन बसण्यासाठी ही वस्तू सगळ्यात जास्त आहे, कारण की सध्या कॉम्पिटिशन खूप कमी झालेलं आहे आणि ह्या वेळेला जर तुम्ही तुमची सुरुवात करेल कराल तर तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे. जास्त नाही, पंचवीस ते तीस हजार रुपये तुम्ही सुरुवातीला करा जर घरून करत आहात, आणि शॉप करत आहात तर पंधरा ते वीस हजार रुपये करा, बस एवढी शर्ट शॉपने. आणि जर शॉप करत आहात तर एक ते दीड लाख रुपये इन्व्हेस्ट करा आणि सुरुवात करा. अजून व्हेरायटी ठेवत जा, जशा प्रकारची तुमची कन्झ्युमरची आवड आहे त्या प्रकारच्या वस्तू ठेवा. हा तुमच्यासाठी एकदम प्लस पॉईंट होईल. आणि मी एका खूपदा इथे वाचलेलं आहे न्यूजपेपरमध्ये आणि न्यूजमध्ये की दरवर्षी आपल्या भारतात साठ हजारपेक्षाही मिलिटरी आपले आर्मी ऑफिसर असतात ते रिटायर होत असतात. तर मला ह्या गोष्टीचे आश्चर्य आश्चर्य वाटलं की दरवर्षी एवढ्या जास्त संख्येमध्ये जर आर्मी ऑफिसर रिटायर होत आहेत, मिलिटरी ऑफिसर रिटायर होत आहेत, त्यानंतरची लाईफ त्यांची कशी आहे. ऐकलं आहे की खूप खूप सगळे जे आहेत त्यांच्या रिटायरमेंटनंतर कोणती सिक्युरिटी फर्म जॉईन करून त्यांचा पुढे जे आहे जॉब कंटिन्यू करत असतात. पण तुम्ही काय करू शकतात, जर तुम्ही आर्मी रिटायर आहेत आणि तुम्हाला करायचं आहे काही, तर तुम्ही आमच्याशी जुळून तुमचा कपड्याचा बिझनेस करू शकतात. कारण की तुमच्या एवढ्या मोठ्या आयु आयुष्यामध्ये तुम्ही खूप सगळ्या वस्तू पाहिल्या आहेत आणि त्याचा तुम्ही उपयोग करून या बिझनेसमध्ये लावू शकता. तुमचे अनुभव यामध्ये लावून तुम्ही बिझनेस करू शकतात. आणि आमच्याने जेवढं तुम्ही जे आपल्या देशासाठी केलेलं आहे त्याचे ऋण तर कुणी नाही फेडू शकत, आम्हीही नाही, पण थोडीफार मदत म्हणून आम्ही तुम्हाला टू पर्सेंट डिस्काउंट इथे देत आहेत. जर तुम्ही आर्मी ऑफिसर आहेत, रिटायर आर्मी ऑफिसर, आणि तुम्हाला जर बिझनेस नवीन सुरू करायचा आहे तर ॲज अ प्रोत्साहन म्हणून आम्ही तुम्हाला दोन पर्सेंट इथे डिस्काउंट देत असतो आणि एक सुरुवात करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहित करत असतो. आणि व्हिडिओच्या शेवटी बस एवढंच सांगू इच्छित आहे की मित्रांनो, फ्री नका बसू, काही ना काही करत राहा. कपड्याचं नाही तर कोणताही बिझनेस पण करत राहा, करिअर घडवा. आणि आर्मी रिटायर ऑफिसर आहे तर तुम्ही एकदा विचार करा की तुम्ही जर हा बिझनेस करू इच्छित आहात, करू शकतात तुम्ही, कारण की हजारो लोक हा बिझनेस करत आहेत आणि सगळे प्रॉफिट करत आहेत, सगळे अजून लाईफमध्ये ग्रो करत आहेत, कारण की कन्झ्युमरची संख्या एवढी आहे. म्हणून तुम्ही पण यामध्ये इन्व्हेस्ट करून तुमची लाईफ अजून पुढे घेऊन जाऊ शकतात, बिझनेस अजून पुढे घेऊन जाऊ शकतात. I hope तुमच्यासाठी हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आहे आणि आवडला आहे तुम्हाला हा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली मेंबर्सला, तुमच्या फ्रेंड्सला तुम्ही शेअर करा. शायद त्यांना बिझनेस सुरू करायचा असेल तर त्याने ह्या व्हिडिओने त्यांच्या मनातली जी शंका आहे ती दूर होईल. आणि सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.